खरीप हंगामामध्ये कापूस, तूर आणि सोयाबीन या विषयावरती ज्यावेळेस वाण व्हरायटी आपण निवडत असतो, वाण निवडत असतो, पेरणी करत असतो, तर ती पेरणी करताना आपण जे वाण आहे तो कसा निवडला पाहिजे या विषयावरती एकंदरीत एक live व्हिडिओ आपण घेतोय. live प्रश्नावरती आपण शेतकऱ्यांचे देखील प्रश्नाचं उत्तर जे आहे ते देत असतो. तर त्या विषयावर आपण एक live व्हिडिओ घेतोय मित्रांनो. तर live व्हिडिओ घेत असताना जे जे शेतकरी मित्र live येत असतील, त्यांचे काही प्रश्न असतील तर त्यांनी प्रश्नसुद्धा विचारा. परत जे live असतील त्यांनी लाईकसुद्धा करा. ज्यांनी आतापर्यंत आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर केले नसतील तर त्यांनी शेअरसुद्धा करा. तर मित्रांनो, आपण ज्या भागातून आता live आहोत तो पैठणचा एक भाग आहे, त्या भागातून live आहोत. शेती मोठ्या प्रमाणात केली जाते, जायकवाडी धरणाचं पाणीसुद्धा आहे आणि आता लवकरच खरीप हंगामाला जी आहे ती सुरुवात होती आहे. तर खरीप हंगामाला सुरुवात होत असताना आपल्याला काय काय करणं आवश्यक आहे किंवा कुठल्या वाणाची निवड करताना आपल्याला काय करणं गरजेचं आहे. जसं तुम्ही कापूस वाण जर निवडत असाल तर कापूस वाण निवडताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यानंतर सोयाबीन, जसं विदर्भामध्ये सोयाबीन आपल्याकडे मोठ्या प्रमाणात होते, मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात होते, तर त्यावेळेस आपल्याला ते वाण निवडताना आपल्याला काळजी काय काय घ्यायची आहे. तर त्यानंतर आपण जे तूर, आता यावर्षी तूर हे मोठ्या प्रमाणात लागवड होती आहे, तर तूर लागवड करताना आपल्याला कशा पद्धतीने जे आहे कशा पद्धतीने वाणाचा निवड करायचा. तर सगळ्यात महत्त्वाचं याचे काही क्रायटेरिया आहेत मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही तूर घेता, कापूस घेता किंवा सोयाबीन घेता, हे घेत असताना आपल्याला मागील वर्षाचा आढावा, मागील वर्षाचा अभ्यास करणं महत्त्वाचं असतं. जसं मागील वर्षी आपलं गाव असेल किंवा आपला तालुका असेल, आपला जिल्हा असेल, त्या जिल्ह्यामध्ये नेमकी कोणकोणत्या शेतकऱ्याने कोणकोणते वाहनं लागवड केले, त्या वाणापासून उत्पादन किती आलं, रोगप्रतिकारक शक्ती किती होती, या सर्व गोष्टीचा अभ्यास हा शेतकऱ्यांनी करणं फार महत्त्वाचं आहे. शेतकरी जेवढा अभ्यास करेल तेवढा शेतकऱ्यांचा फायदा होतो. नाही तर आजकाल काय होतं आहे, खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे, आज आपल्याला कुठलंही वाण भेटत नाही आहे, म्हणून आपण फक्त मेंढपाळासारखं एक मेंढी ज्या साईडला जाते त्या साईडला आपण जातो आणि जे वाण जसं मागच्या वर्षी कबड्डीसारखं वाण होतं ते एकच वाण नव्हतं की जे निवड करून आपण त्याच्याकडं तर ते वाण महाग घ्यावं लागलं. यावर्षीसुद्धा कापूस असेल किंवा सोयाबीन असेल किंवा तूर असेल, आपल्याला घेताना भरपूर सारे वाण असे पर्याय आहेत मित्रांनो. फक्त ते निवड करताना कोणता निवडायचा हा पूर्णपणे अधिकार हा आपल्याला दिलेला आहे. तर अधिकार आहे तर आपण कोणता निवड करायचा, जसं आपण या अगोदर व्हिडिओ दिले की आपण वाण कोणते कोणते निवडू शकतो. तर वाण निवडताना तसे मी 5 वाण तुम्हाला या अगोदर व्हिडिओमध्ये दिले. त्यानंतर मी अजूनसुद्धा तुम्हाला 10 ते 15 वाण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते तुमचे सोयाबीनमध्ये असतील, कापसामध्ये असतील किंवा तूरमध्ये असतील. तर त्यावेळेस आपल्याला कुठल्या गोष्टी आवश्यक आहे, कुठला क्रायटेरिया आपल्याला बघायचा आहे. तर सर्वात प्रथम आपण कुठलंही वाण ज्यावेळेस निवडतो तर ते वाण निवडताना सगळ्यात महत्त्वाचं उत्पादन, उत्पादन आपल्याला किती येतं त्या वाणापासून हे सर्वात किंवा तुम्ही तुरीचा वाण जर वाण आहे ते मर रोगासाठी किती सहनशील आहे, या पद्धतीने आपल्याला वाणाची निवड करणं फार आवश्यक आहे. किंवा आजूबाजूचे तुमच्या शेतकऱ्यांचा एक ग्रुप असेल तर त्या शेतकऱ्यांच्या ग्रुपला आपल्याला विचारायचं की मागील वर्षी किंवा मागच्या 2 वर्षामध्ये त्यांनी जे जे वाण निवडले त्या वाणाचे आपल्याला उत्पादन किती मिळालं. या पद्धतीने आपल्याला एक निवड करायची आणि त्याच वाणाची निवड करायची. फक्त हे सांगतात ते सांगतात म्हणून आपल्याला त्या वाणाकडं जायचं नाही आहे. तर मित्रांनो, तुमचे कुठलेही जर प्रश्न आपल्याला असतील तर या व्हिडिओच्या विचारू शकता कमेंटमध्ये, या व्हिडिओला लाईक करू शकता आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला एक सिरीज आपण देत राहू. लाईव्ह घेण्याचा उद्देश एकच आहे की आपलं डायरेक्टली कम्युनिकेशन होऊ शकतं, जेणेकरून तुम्ही मला काही प्रश्न विचारू शकता आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला लाईव्ह देऊ शकतो. यासाठी हा एक व्हिडिओ होता मित्रांनो. तुमचे काही प्रश्न वाणाविषयीचे असतील, शेतीविषयीचे असतील किंवा इतर जेही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये विचारा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न हा आपण नक्की करू आणि पुन्हा लाईव्हमध्ये भेटू, व्हिडिओमध्ये भेटू. तुम्हा सर्वांचे आपल्या Agro India Guru या परिवारातर्फे धन्यवाद आणि सर्वांचे आभार, सर्वांचे आभार, धन्यवाद. ओके, हे का?